मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण कृषी कृषी प्रदर्शन 2026 मधील डॉक्टर अप्पासाहेब पवार पशु पक्षी प्रदर्शन या ठिकाणी बघणार आहोत. मित्रांनो, संपूर्ण पशु पक्षी प्रदर्शन आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. ओके, तर यामध्ये जे काही वेगवेगळ्या प्रकारचे पशु आणि पक्षी या ठिकाणी या कृषी प्रदर्शनामध्ये आणलेले आहेत त्यांचा सर्व आपण या ठिकाणी माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी अशाच पुढील अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. तर या ठिकाणी पहिला या ठिकाणी आहे गीर, गीर गाय आहे या ठिकाणी बघू शकता. या गायीचं उगमस्थान, मूळ स्थान, शारीरिक वैशिष्ट्ये, आर्थिक महत्व ते देखील या ठिकाणी तुम्ही वाचून घेऊ शकता. ओके, या ठिकाणी नेक्स्ट जे आहे थारपारकर. ओके, थारपारकर जातीचा या ठिकाणी बघू शकता तुम्ही, याचे देखील मूळ स्थान, याचे आर्थिक महत्व देखील बघू शकता. ओके, ही थारपारकर जातीची ही गाय आहे, याचे वैशिष्ट्य देखील तुम्ही बघू शकता. ओके, यानंतर इथे देखील एक गाय आहे, इथे एक म्हैस आहे. ओके, ही देखील बघू शकता. यानंतर आपण पुढच्या स्टॉलला व्हिजिट देऊया. या ठिकाणी पुढे जर्शी, ओके, ही जर्शी गाय आहे, बघू शकता जर्शी गाय. आता याची जी काही वैशिष्ट्ये आहे ते देखील तुम्ही या ठिकाणी वाचून घेऊ शकता, मूळ स्थान, शारीरिक वैशिष्ट्ये वगैरे काय आहे ते. ओके, यानंतर पुढचा या ठिकाणी जो स्टॉल आहे या ठिकाणी बघा होलिस्टियन फ्रिजियन, होलिस्टियन फ्रिजियन गाय आहे. मूळ स्थान, शारीरिक वैशिष्ट्ये, आर्थिक महत्व देखील आहे. या ठिकाणी खूप जास्त दूध उत्पादन देणाऱ्या गाय असतात होलिस्टियन फ्रिजियन. ओके, यानंतर पुढे या ठिकाणी देखील तुम्ही विविध प्रकारचे गायी बघू शकता विविध जातीच्या. आता पुढचा जो स्टॉल आहे या ठिकाणी आहे देवणी वळू. ओके, देवणी वळू आहे, तुम्ही बघू शकता. 2 ते 5, 2 वर्ष 5 महिन्याचा हा देवणी वळू आहे. ओके, तुम्ही या ठिकाणी बघू शकता. आता बघूयात आपण पुढच्या स्टॉलला. या ठिकाणी इथे गाय आहे, ही कोणती गाय आहे?
लाल कंधारी.
लाल कंधारी. आणि ते
तुमचं चॅनल आहे कोणतं चॅनल?
Jagacha Poshinda.
जगाचा पोशिंदा. गेल्या वेळेस घेऊन गेले आमचं काय, आम्हाला लिंक टाकली नाही.
मी नव्हतो गेलो. तो वळू ना कोणत्याचा आहे? लाल कंधारीचाच. ओके, यानंतर मित्रांनो इथे पुढे हा कोणत्या जातचा वळू आहे?
कपिला गीर.
कपिला गीर. आणि तो तिकडं होलिस्टियन, होलिस्टियन फ्रिजियन. इथे होलिस्टियन फ्रिजियनचा वळू आहे आणि इथं कपिला गीर. ओके, यानंतर आपण इथे देखील पुढे आणखी पशु आणि पक्षी म्हणजे विविध प्रकारचे कोंबड्यांच्या प्रजाती देखील आहेत, ते बघूयात. या ठिकाणी देखील आहे, तुम्ही बघू शकता. या ठिकाणी हा खिल्लार वळू आहे. ओके, काजळी खिल्लार वळू या ठिकाणी तुम्ही बघू शकता. ओके, तो वळू कोणत्या जातचा आहे?
कपिला किल्ला.
कपिला खिल्लार ना? Okay okay okay. तो कपिला खिल्लार जातीचा हा वळू आहे, या ठिकाणी बघू शकता. आपण बघूयात पुढच्या स्टॉलला बघूयात मित्रांनो. खूप गर्दी कृषी प्रदर्शन झाल्यामुळे व्हिडिओ काढणं सुद्धा खूप अवघड जात आहे, तरी देखील मी संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न करत आहे. ओके, या ठिकाणी देखील इथं वेगवेगळे हे जात कोणती जात आहे गायची? जात कोणती? पुंगनूर, पुंगनूर गाय. Okay okay. आणि त्यांचं वासरू हे कोणती?
रेट लईच लागले काय वासरू.
हे वासरू. आणि ही कोणती आहे?
आम्हाला धंदा म्हणून घ्यायची आहे. हे नाही लागत ते गंज आमच्याकडे. हे बारीक.
मागची कोणती आहे? मागची? अच्छा, कांक्रेज आहे ना ती? कांक्रेज. मागची जी गाय आहे ती कांक्रेज चंद आहे. ओके, आणि ही कोणती म्हणले? एकच आहे का? ओके, पुंगनूर गाय. ओके, उंचीला खूप कमी आहे. किती उंची आहे याची? उंची किती आहे उंची? ओके, फक्त 3 फूट उंची आहे. ओके,
छोटी आली. आता कशा ह्याच्यापेक्षा छोटी आहे.
जगातील सगळ्यात कमी उंचीची गाय आहे. ओके मित्रांनो बघा, जगातील सगळ्यात कमी उंचीची गाय आहे. Okay okay okay. यानंतर बघूयात पुढचा स्टॉल. पुढच्या स्टॉलला व्हिजिट देऊयात. या ठिकाणी पंजाबी बिटल. ओके, पंजाबी बिटल या ठिकाणी आपण बघूयात. अशा प्रकारे हा आहे पंजाबी बिटल. ओके, बघू शकता. यानंतर पुढच्या स्टॉलला आपण व्हिजिट देऊयात. तर या पक्षी प्रदर्शनामध्ये आता आपण पोल्ट्रीला भेट देऊयात. या ठिकाणी कडकनाथ. ओके, या ठिकाणी कडकनाथ ही पोल्ट्रीची व्हरायटी आहे. ओके, बघू शकता पोल्ट्री आहे.
कडकनाथ अंडे किती?
यानंतर पुढे पुढच्या स्टॉल आपण आता यामध्ये पुढे व्हिजिट देऊयात, बघूयात.
ही बघायला बघायचं काय भावना?
आणखी देखील पोल्ट्री या ठिकाणी ब्लॅक ॲस्ट्रोलॅब, ब्लॅक ॲस्ट्रोलॉर्प, कावेरी व्हाईट पोल्ट्रीची ब्रीड आहे. ओके, त्याचबरोबर वनराज या ठिकाणी हा वनराज ब्रीड आहे, तुम्ही या ठिकाणी बघू शकता. विविध पोल्ट्रीच्या ब्रीड देखील या ठिकाणी आहेत. तर पशु प्रदर्शनामध्ये खूप विविध प्रकारच्या पशुच्या प्रजाती, ब्रीड, त्याचबरोबर पोल्ट्रीच्या ब्रीड देखील तुम्हाला पाहायला मिळतात. आता या ठिकाणी मेरिनो मेंढी आहे. ओके, 1 वर्ष वयाची आहे, ही आहे मेरिनो मेंढी. यानंतर ही आहे आफ्रिकन बोरचा नर. ओके, आफ्रिकन बोर नर आहे, या ठिकाणी बघू शकता आफ्रिकन बोर नर. ओके, यानंतर पुढे या ठिकाणी हैदराबादी बिटल क्रॉस. ओके, हा आहे हैदराबादी बिटल क्रॉस, बघू शकता. यानंतर बघूयात आपण पुढच्या स्टॉलला व्हिजिट करूयात. या ठिकाणी इथे बिटल मेंढी आहे, बघू शकता. या ठिकाणी बिटल मेंढी देखील आहे. ओके.